sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक एक हजार रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत तीन हजार रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतच भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. sangli जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन महांकाली कलेक्शन, मेन रोड, kavathemahankal.
निस्वार्थी भावनेने काम केल्यामुळे doctor मुजावर यांची प्रगती झाली. आमदार इद्रिस नायकवडी. आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमुळे रुग्णांची सोय होणार. आमदार रोहितदादा पाटील. गोरगरिबांच्या रुग्णांच्या सेवेसाठी चोवीस तास काम करणार doctor आलमगीर मुजावर. सेवाभावी वृत्तीने एखादा व्यवसाय केल्यास तो प्रगत होतो. ग्रामीण भागातून गोरगरीब लोकांची सेवा करून निस्वार्थी भावनेने काम केल्यामुळे doctor आलमगीर मुजावर यांना यशापर्यंत पोहोचता आले. ग्रामीण भागात रुग्णालय सुरू करून ते kavathemahankal शहरात अद्ययावत आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल doctor मुजावर यांनी सुरू केले, असे कौतुकास्पद उद्गार राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी केले आहेत. kavathemahankal शहरात doctor आलमगीर मुजावर यांनी काल विजयादशमी दसरा या शुभ मुहूर्तावर अद्ययावत आशीर्वाद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू केले आहे. या रुग्णालयाचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिस नायकवडी, तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार रोहितदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत थाटामाटात संपन्न झाला. यावेळी आमदार नायकवडी बोलत होते. या कार्यक्रमावेळी गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख doctor जे डी म्हेत्रे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अप्पासाहेब कोळी, कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील, doctor शिरीष चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागत सुनील भातमारे यांनी केले तर प्रास्ताविक doctor मालगावे यांनी केले. या कार्यक्रमाला नगराध्यक्ष रणजित घाडगे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, doctor जे डी म्हेत्रे, युवा नेते वैभव भाऊ गुरव, doctor अजय भोसेकर, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अप्पासाहेब कोळी, नगरसेवक राहुल जगताप, अनिल कोरे, सरपंच तानाजी यमगर, doctor Pandhare, doctor Ghagare, doctor Gurav, doctor Jadhav, doctor Harshala Kadam यांच्यासह तालुक्यातील वैद्यकीय क्षेत्रातील सर्व मान्यवर तसेच व्यापारी वर्ग यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे आभार doctor आलमगीर मुजावर यांनी मानले. या कार्यक्रमावेळी आमदार इद्रिस नायकवडी यांच्यासह प्रमुख मान्यवरांनी केलेले भाषण आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
मानामध्ये काही कमी करायचं नाही अशी आम्हाला ताकीद आहे दादांची. त्यामुळे तुमच्या सर्व महिलांच्याकडं, आमच्या लाडक्या बहिणीच्याकडं आमचं जास्त लक्ष असतं. त्यामुळे आपण आणि सर्वच मान्यवर उपस्थित सर्वांची नावं घेतली नाही आणि कोणाचं नाव घेतलं नाही म्हणून कोण रुसून फुगून जाऊ नका माझ्यावर, कारण नावं मी लिहिलेली नसतात, हे कोणीतरी इथल्याच माणसानं लिहून दिलेली चिठ्ठी असते. मग त्यात ते राहून गेले तर त्याच्यावर राग काढा, माझ्यावर काय राग काढू नका. आज एक चांगल्या पद्धतीने एक चांगलं आरोग्याचं दालन या ठिकाणी उभं होत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी निमंत्रित केलं गेलं. वैद्यकीय क्षेत्राबद्दल बोलताना मी doctor नाही, माझ्याकडे सर्टिफिकेट नाही, हे बरोबर आहे, पण मिरज हे मेडिकल हब असल्यामुळं आजूबाजूचे मित्र मैत्रिणी परिवार पै पाहुणे ह्यांचे काही लोक ज्यावेळेस मिरजेमध्ये येतात आणि काहीतरी त्यांना वैद्यकीय सेवेसाठी काही दिवस मिरजेला राहावं लागतं, त्यावेळेस आम्हाला फोन करतात कोकणातनं वगैरे आमचे संबंधित लोक आहेत, आमच्या पेशंटला असा असा त्रास व्हायला लागला आणि काय करावं, मिरजेला आणावं म्हणतो. हो ये ना. मग कुठल्या डॉक्टरकडे? ठीक आहे, मी ते तुला ये तू डॉक्टरचं नाव सजेस्ट करतो आणि त्या डॉक्टरांनाही मी सांगतो तुझा उपचार व्यवस्थित होईल असं आम्ही सांगतो. त्यामुळं दररोज एक पंचवीस एक पेशंट आम्ही व्हिजिटला जातो आणि व्हिजिट करून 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 आम्हाला एवढा अनुभव आलाय की फोनवर सांगितलं असा असा त्रास व्हायला लागला तर त्याला आम्ही अलाइड प्रश्न विचारतो, असं व्हायला लागलंय का तुला, तुझ्या पेशंटला असं व्हायला लागलंय का? ते म्हणतो अहो डॉक्टरना, डॉक्टर काय मीच निम्मा doctor आहे, तू उगाच कशाला नाही ते हेलपाटा मारतोस, तिथंच सांगतो तिथं उपचार घे म्हणतो जर गरज असेल तर, उगाच कशाला मिरचीचा हेलपाटा मारतो असं सांगतो आम्ही. त्यामुळे आमचं वैद्यकीय क्षेत्रातलं वावरणं, आमचे सर्व सहकार्यांचं आम्हाला असणारं सहकार्य, यामुळं आम्हाला सुद्धा काहीतरी हातोटी आलेली आहे असं म्हणायला वावगं नाही. पण शेवटी सर्टिफाईड सर्टिफाईड माणूस असतो, अशी बोगस माणूस काय doctor म्हणून कुणाच तरी जीव धोक्यात यायचा नाही का. पण ठीक आहे, आता आम्ही सामाजिक कार्यात असतो, आमच्याकडे येणारा माणूस कुठल्याही क्षेत्रातलं कुठलंही काम घेऊन येत असतो, पण त्याला मदत करणं आणि त्याला सहकार्य करणं, त्याला योग्य सल्ला देणं हे आमचं काम आहे, ते समजून आम्ही हे सल्ले देत असतो. वैद्यकीय क्षेत्रात आज मिरजेचं नाव फार मोठ्या प्रमाणावर आहे. एक मोठं मेडिकल हब म्हणून पश्चिम Maharashtra तलं नव्हे तर आता Maharashtra तलं मोठं हब म्हणून आता पुढे येलेलं आहे. अनेक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स, अनेक तज्ज्ञ, प्रत्येक विषयाचे तज्ज्ञ doctor मिरजेला अवेलेबल आहेत. आता doctor आमचे कदम सर गेले सिव्हिल सर्जन, त्यांनी जाताना आपल्याला सांगितलं की आमच्याकडे सुद्धा किती चांगली सुविधा आहे. मी तुम्हाला खरोखर अभिमानानं सांगतो, या अडीच वर्षाच्या काळात, अडीच म्हणजे हा अडीच एक वर्ष झाली आम्हाला, अडीच वर्षाच्या काळात वैद्यकीय शिक्षण हे खातं आमच्याकडे होतं आहे. हसन मुश्रीफ साहेब त्याचे मंत्री. पण ज्यावेळी आम्ही सत्तेत आल्यानंतर आणि मुश्रीफ साहेबांच्याकडे हे खातं आल्यानंतर आम्ही विचार केला की नाही, ह्या खात्याच्या माध्यमातून आपण आपल्या इथल्या लोकांना मेडिकल हब आहे, तसंच गव्हर्नमेंटच्या सुद्धा कडनं चांगल्या फॅसिलिटीज मिळाल्या पाहिजेत. आणि म्हणून मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या बाबतीतले काही प्रकल्प आम्ही तयार केले आणि मुश्रीफ साहेबांनी सुद्धा त्याला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि कायम सातत्याने जाता येता मुश्रीफ साहेब मिरजेला येतात आणि खास त्या मेडिकल कॉलेजसाठी येतात आणि सिव्हिल हॉस्पिटलसाठी येतात. मी आपल्याला सांगतो, या अडीच तीन वर्षाच्या काळात जवळजवळ एक साडेचारशे कोटी रुपये आपण मिरज सिव्हिलसाठी म्हणून आणि sangli सिव्हिलसाठी म्हणून त्या ठिकाणी खर्ची घातले. खर्ची घातले म्हणजे काय, नुसतं खर्ची घालायचं म्हणून घातले नाही, लोकांना डोळ्यासमोर ठेवून, सर्वसामान्य माणसाला डोळ्यासमोर ठेवून. आपल्याला सांगतो, आज मिरजेला आमच्या सिव्हिल हॉस्पिटलला नऊ ओटी आहेत, ऑपरेशन थिएटर आहेत, जे मॉड्युलर आहेत. Maharashtra त कुठेही बघायला मिळणार तुम्हाला मॉड्युलर ओटी. खाजगी जी काही संस्था आहेत किंवा खाजगी वैद्यकीय सेवा देणारे जे काही मोठमोठे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहेत त्यांच्याकडं सुद्धा कदाचित नसणारी यंत्रणा आज आमच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. नऊ ते केलं ते केलं. पुन्हा आम्ही दोन तीन आस्पेक्ट पुन्हा वेगळे केले की आम्ही म्हटलं की इथं कॅन्सरचं एक वेगळं युनिट उभं करूया आपण आणि एक कॅथलॅब करूया आणि एक एन I C U करूया असं म्हटलेलं आहे आपण. एन I C यूचं आता जवळपास पूर्ण होत आलंय, एक दोन दिवसात त्याची मंजुरी सुद्धा मिळून जाईल. त्यानंतर लगेचच आपण कॅथलॅबच्या मागं आणि त्यानंतर लगेचच कॅन्सरचं मोठं युनिट त्या ठिकाणी उभं करायचं आपलं मानस आहे आणि त्यासाठी सरकार ही सकारात्मक दृष्ट्या आपल्याला मदत करत आहे. हे का करायचं तर मिरजेमध्ये एक पेशंट आला, खाजगी दवाखान्यात तो ऍडमिट झाला आणि मग आज त्या बाबतीत थोडीशी चर्चा वेगळ्या स्वरूपाची होती की doctor लोक पैसे काढून घेतात आमचे, आमची परिस्थिती नाही, आम्ही काय करावं. आता परिस्थिती नाही हा भाग वेगळा आहे, हा नशिबाचा भाग आहे तुमच्या. तुम्हाला जन्माला घालताना तुम्हाला श्रीमंत घालावं का गरिबीत घालावं का, माध्यमात तुमचे प्रयत्न कसे आहेत काय त्यावरती अवलंबून आहे, ते डॉक्टराचा दोष नाही आहे. मग ज्यावेळेस अशी परिस्थिती येते अशा वेळेला आम्ही पेशंटला सजेस्ट करतो की सिव्हिलला जातो, तुला काही अडचण येणार नाही. मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो, एक गेल्या महिन्यातच आम्ही ते लोकार्पण केलं त्या मशीनीचं, की ती मशीन बेचाळीस कोटीची आहे, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता आणलेली. काय करते ती मशीन? ती मशीन जसं आपली एन्जिओग्राफी करतो ना आपण, की कुठल्या तरी एखाद्या शिरेत ते सगळी कॉर्ड पास करतो आणि आज जाऊन ते सगळं क्लिअर करतं, तसं जर ब्रेन ट्यूमर झाला एखाद्याला, एखाद्याच्या गरीबाच्या वाटणीला जर ब्रेन ट्यूमर आला तर काय करावं त्यानं? वीस लाख, बावीस लाख, पंचवीस लाखाचे कोटेशन घेऊन कुठं मागत फिरणार आहे तो?
आणि म्हणून ती एक मशीन आणलेली आहे आपल्या इथं सिव्हिलला. अजून त्याला ऑपरेट करायला पाहिजे तो तांत्रिक दृष्ट्या जो सक्षम वर्ग पाहिजे ते काय अजून आपल्याला उपलब्ध झालेलं नाही. पण आम्ही कालच मुंबईत ह्या मंगळवारी त्यासंबंधी चर्चा केली तर एक पंधरा दिवसाच्या जवळपास ते उपलब्ध होईल. ते मशीन काय करतं, एखाद्या गरीबाच्या वाटणीला जर आलं ते तर त्या पेशंटचं त्या मशीनला पाहिजे त्या पद्धतीने एम आर आय करून त्या मशीनला दिला की डॉक्टरनी काही करायचं नाही, फक्त मशीन सजेस्ट करते की कुठनं कॉर्ड घालून द्या मला. मशीन सांगते डॉक्टरला की कुठनं मला कॉर्ड पास करून द्या, केसा एवढी बारीक कॉर्ड असते ती डॉक्टरनी फक्त ती कॉर्ड तिथनं पास करून द्यायची आणि मग ती कॉर्ड आत जाऊन ट्यूमर सगळं क्लिअर करून बाहेर येते विदाऊट ओपन. ओपन करावं लागतं ना, डोक्यात मेंदूला काय असलं तर ऑपरेट करायसाठी ओपन करावं लागतं, पण ओपन करण्याची आवश्यकता नाही. अशा पद्धतीनं मोफतमध्ये हे उपचार जर आज आमचं शासन आपल्या गोरगरिबांचा विचार करून देत असेल तर माझं आलमगीर सरांना सुद्धा विनंती आहे. अनेक डॉक्टर येतात, मला माहिती आहे तुमच्या व्यवसायात काय होतंय, बाकीच्या ठिकाणी सगळं करतात आणि डॉक्टरची पायरी चढल्यावर कणकणायला चालू करतात. काही जणांना सवय असते, उगाचच असते, सगळी परिस्थिती असते, पण पहिलाच कणकणायचं म्हणजे बाकीचं पुढचं काही व्याप आपल्याला लागू नये म्हणून. पण असे जरी पेशंट असले आणि खरोखर गरजू पेशंट असले तर मी माझी विनंती आहे तुम्हाला की मिरज सिव्हिल हॉस्पिटल तुम्ही आता खाजगीला खाजगी रिफर करत असाल, मी तुम्हाला ते करू नका म्हणत नाही, पण पेशंट जर या परिस्थितीचा असेल आणि चांगल्या परिस्थितीचा जरी असला तरी तुम्ही मिरज सिव्हिलला रिफर करा. आज आमच्या तिथली व्यवस्था आम्ही स्वतः लक्ष ठेवून असतो. आम्ही आठवड्यातनं दोन दिवसातनं तीन दिवसातनं मुद्दाम एक चक्कर मारतो, काही काम नसते माझं की बाबा एवढं सगळी यंत्रणा उभी केलेली आहे पण लोकांच्या बरोबरची ट्रीटमेंट बरोबर आहे का, लोकांना व्यवस्थित वागवलं जाते का, लोकांना बरोबर ते सेवेचा लाभ दिला जातोय का, का कंटाळ केला जातोय का, टाळाटाळ केली जाते, हे बघायसाठी खास आम्ही तिथं दोन तीन दिवस चार दिवस जसा आम्हाला वेळ मिळेल तसं आम्ही मुद्दाम जात असतो. तर अशा पद्धतीने वैद्यकीय क्षेत्रात फार मोठे बदल होत आहेत. नजीकच्या काळात आपल्याला मी जे सांगितलं ना, एन I C U म्हणजे जन्म प्रीमॅच्युअर बेबी असेल किंवा नुसतंच जन्मलेलं बाळ असेल, अशा लोकांना अशा मुलांसाठी म्हणून ज्यावेळेस प्रॉब्लेम होतो त्यावेळेला आई बापांना खरोखर त्याची अवस्था फार वाईट असते. अशा वेळेला एन I C U सारखं युनिट जर आपलं उभारलेलं असेल तर बिनधास्तपणानं तिथं सगळ्या सगळ्या सुविधा मिळणार आहेत, सगळ्या हाय हाय लेवलच्या सगळ्या सुविधा तिथं तुम्हाला मिळणार आहेत. जवळजवळ मला वाटतंय एकोणचाळीस एक कोटीचा आपण त्यात धरलेला आहे, एकोणचाळीस कोटी सत्तर लाख रुपये असं काहीतरी त्याचं नियोजन आहे, तर तेही पूर्ण होऊन जाईल. म्हणजे म्हणायचा उद्देश आहे की आता वैद्यकीय क्षेत्र बदलतंय, त्यामुळे तुम्हाला कुठलीही सुविधा, कुठलाही तुम्हाला आजार काही हो, कधी सर्जरीची गरज पडो, त्यावेळेला तुम्हाला कुठेही तटायचं कारण नाही. आणि ज्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत अशा लोकांसाठी सुद्धा चांगली व्यवस्था झालेली आहे. त्यामुळे तुम्ही, माझी विनंती आहे सर्व आपल्या आजूबाजूच्या परिसराच्या आपल्यासारख्या डॉक्टर्सना की या सिव्हिलमध्ये आम्ही एवढा खर्च केला, आता नाही म्हटलं तरी पाचशे साडेपाचशे कोटीच्या वर जाते आता बजेट आमचं या मार्च पर्यंत.
म्हणजे एवढं खर्च करून आपण कशासाठी तयार केले? सगळ्या आपल्या लोकांना सुविधा ही चांगली मिळावी, हाय लेवलची सगळी सुविधा मिळावी, हाय क्लास सुविधा मिळावी, इन्फ्रास्ट्रक्चर आपलं एवढं मजबूत असावं म्हणून हे सर्व केलेलं आहे. याचा उपयोग सुद्धा तुम्ही सर्व डॉक्टर्स मंडळींनी घ्यावा अशी मी आपल्याला या निमित्तानं विनंती करतो. तुमची प्रॅक्टिस बंद करून माझा सिव्हिल चालवा असं माझं म्हणणं नाही आहे. तुमची प्रॅक्टिस ही चालूच असली पाहिजे. ती दररोज डे टू डे लोकांना तुमचा संपर्क असतो आणि तुम्ही अवेलेबल होता म्हणून डॉक्टर तुमच्याकडे लोक येतात आणि त्यांना ज्यावेळेस अशी गरज भासते पुढच्या ट्रीटमेंटची आणि त्यांची परिस्थिती नसते किंवा काही तांत्रिक अडचणीमुळे त्यांना तसं करता येत नसेल, त्यावेळेला त्यांना निश्चितपणानं ह्या शासनानं दिलेल्या योजनेचा त्यांना लाभार्थी करायला तुम्ही विसरू नका, एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो. आलमगीर सरांनी ज्या पद्धतीनं या kavathemahankalसारख्या ठिकाणी सर्जिकल हॉस्पिटलची उभारणी केलेली आहे, doctor मालगावे हे त्यांचे मामा आणि मामांच्या मार्गदर्शनाखाली माणूस कधीही यशस्वीच होतो हा माझा अनुभव आहे. त्यामुळं मामांचं एक चांगलं प्रेम तुमच्यावर आहे. प्रेमपेक्षा सुद्धा मामांचं सुद्धा या क्षेत्रातला जो काही अनुभव आहे आणि जे काही नाव मिळवलेलं आहे, आपणही नाव मिळवलेलं आहे, त्या नावाची तुम्हाला निश्चितपणानं झालर आहे आणि ती तुमच्या व्यवसायात, तुमच्या आयुष्यात तुम्हाला सदैव उपयोगी असणार आहे. आपण जे कष्ट करता ते कष्ट करत करत इथं आलात म्हणून आज kavathemahankalसारख्या ठिकाणी हे हॉस्पिटल आपण पाहतोय. अनेक ग्रामीण भागात कोंगनोळी सारख्या ठिकाणाहून येणं, कोंगनोळी काय फार डेव्हलप्ड गाव आहे नाही तर काय आहे आणि तिथं फार काय होतं अशातला भाग नाही, पण तुम्ही खचला नाही. आपण कोंगनोळीतला म्हणून काय झालं, आपण कुठेही पोचू शकतो आणि ती जिद्द, ते कष्ट आणि तो प्रामाणिकपणा तुम्ही जपलेला आहे म्हणून तर तुम्ही इथंपर्यंत आलेला आहात. निश्चितपणानं तुमच्या या वैद्यकीय व्यवसायासाठी माझ्या शुभेच्छा आहेत. doctor जे डी म्हेत्रेंनी सांगितल्याप्रमाणे तशा शुभेच्छा नाही आहेत आमच्या, पण आलेल्या रुग्णाला तुम्ही पूर्णपणानं बरं करावं, इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाला चांगली सेवा मिळावी आणि ती सेवा तुमच्या हातून घडावी याच पद्धतीच्या निश्चितपणानं तुम्हाला शुभेच्छा देतो. आज एका चांगल्या मुहूर्तावर तुम्ही हे जे हॉस्पिटल केलं, निश्चितपणानं kavathemahankalच्या आणि परिसरातील पंचक्रोशीतील लोकांना याचा एक चांगला लाभ आपण देऊ शकाल म्हणून याचा मनोमन मला आनंद आहे. आज ग्रामीण भागात सुद्धा आता न कळत म्हटलं तरी वैद्यकीय सेवा ही चांगली कन्सेप्ट वाढतायत, बदलतायत आणि त्यामुळे लोकांना, ग्रामीण भागातल्या लोकांनाही आता फार काही सारखं मिरजेलाच पळावं असं नाही आहे. अनेक ठिकाणी आता आपल्या आपल्या ठिकाणी सगळ्या सुविधा झाल्या. एखादा जेन्युइन विषय असेल, जेन्युइन केस असेल तरच ती मिरजेला येते आणि त्याच्या आधी मात्र तुम्ही सर्वजण त्यांना सावरता व्यवस्थितपणानं, ते सावरण्याचं काम तुम्ही कराल या निमित्तानं अशी आशा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
उद्घाटन कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित Maharashtra विधान परिषदेचे सन्माननीय सदस्य माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब, उपस्थित या नगरीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व पदाधिकारी, आमचे मार्गदर्शक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय रावसाहेब पाटील, गुरुवर्य doctor मेहत्रे, doctor शिरीष चव्हाण, आज या ठिकाणी एका अत्यंत चांगल्या कार्याची या ठिकाणी सुरुवात होते. मी आता मालगावे सरांचं भाषण ऐकलं, आपल्या सगळ्यांचे भाषण ऐकलं. आलमगीर हा अत्यंत कठीण परिस्थितीतून ग्रामीण भागात अगदी मनोभावे गेली वीस वर्ष ज्यांनी सेवा केली आणि सेवा करून त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं आणि त्या पदव्युत्तर शिक्षणाचा लाभ आपल्या या भागातील गोरगरीब जनतेला व्हावा म्हणून एक चांगलं सर्जिकल हॉस्पिटल या kavathemahankal नगरीमध्ये त्यांनी सुरू केलं. doctor साहेब, आम्ही आपणास या आपल्या प्रकल्पासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आताच चर्चा झाली की आपण आपलं सगळं कुटुंबीय, आपले सगळे नातेवाईक या क्षेत्रात काम करतायत आणि उल्लेखनीय असं काम करतायत. लोकांची खरी सेवा करायची असेल तर वैद्यकीय क्षेत्रासारखं चांगलं कार्य नाही, किंवा या ठिकाणी काम करताना आपण मनापासून लोकांच्या वेदनेवर फुंकर घालायचं काम करतो. तुम्ही प्रोक्टॉलॉजी सारख्या विषयामध्ये पदव्युत्तर डिग्री संपादन केली आणि या भागामध्ये मला वाटतंय कोण प्रोक्टॉलॉजिस्ट नाही, म्हणजे मूळ व्याध असेल, बाकी लेझरची ट्रीटमेंट असेल, असं तालुक्याच्या ठिकाणी काम करणारं माझ्या माहितीप्रमाणे हे पहिलं हॉस्पिटल आहे की जे सगळे हॉस्पिटल sangli मिरजेसारख्या शहरात आहेत. माझी या निमित्तानं फक्त आपणास विनंती आहे की आपण आजपर्यंत समाजाची सेवा करीत आलात, आपण आता स्पेशालिस्ट म्हणून काम करणार आहे, तर आपण आपण जो पहिल्यापासून आपण ज्या पद्धतीनं काम करतोय, लोकांच्यासाठी काम करतोय, गरिबांच्यासाठी काम करतोय, याच लोकांना आपल्या माध्यमातून अगदी कमी खर्चामध्ये चांगली दर्जेदार सेवा उपलब्ध करून द्यावी आणि त्यांचे जे आशीर्वाद आहेत आणि त्यांच्याकडून मिळणारा जो आपणास आपल्या कुटुंबियांना मिळणारा सगळा आशीर्वाद असेल याच्या एवढी मोठी मिळकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. तुमच्याकडे बघितलं की मला आठवण झाली ती आम्ही ग्रामीण भागातून खेड्यापाड्यातून काम करून या पदापर्यंत पोहोचलो. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांची काही व्यथा असते, काही अडचणी असतात, हे आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहीत असतात. त्याप्रमाणे आपल्यासारखा एक सज्जन गृहस्थ, अत्यंत नम्र, विनम्रपणे राहणारा आणि लोकांशी अत्यंत मृदू भाषेत बोलणारा असा doctor या ठिकाणी असणं आणि आपल्या माध्यमातून या परिसरातील लोकांची सेवा होणं हे तुमचंही भाग्य आहे की एका चांगल्या नगरीत या ठिकाणी तुम्हाला सेवा करण्याची संधी मिळते आणि एवढे चांगले सहकारी इथं जे सगळे पुढे बसलेत तुमच्या सोबतीला आहेत, या सगळ्यांच्या सहकार्यानं आपण चांगल्या पद्धतीने सेवा करावी अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि शासकीय विभागाकडून किंवा आमच्या जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय, आमचं उपजिल्हा रुग्णालय kavathemahankal असेल, या माध्यमातून आपल्याला जी काही मदत लागेल किंवा आपण एकत्रित काम करू. कारण आमच्याकडे सुद्धा जर उपजिल्हा रुग्णालयात एखादा गरीब रुग्ण आला आणि ज्याची खाजगी हॉस्पिटलमध्ये सेवा घेण्याची त्याची जर आर्थिक परिस्थिती नसेल तर माझी तुम्हाला विनंती राहील की आमचं ऑपरेशन थिएटर चांगलं आहे, आमची यंत्रणा चांगली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एखाद्या गरीबाची सर्जरी करावी. आम्ही तुम्हाला मनोमन धन्यवाद देईन आणि मला निश्चित खात्री आहे आपला स्वभाव आणि आपलं काम बघितलं तर तुम्ही निश्चितपणानं doctor भोसेकर सरांनाही मी सांगतो की doctor आलमगीरच्या मदतीनं एखाद्याची परिस्थिती नसेल त्याला निश्चितपणानं आपल्या संस्थेमध्ये आपण येऊन काम करावं अशी मी आपणास या निमित्तानं विनंती करतो. मला या ठिकाणी बोलवलं आणि एका चांगल्या कार्यास उपस्थित राहण्याची आपण मला संधी दिली आणि या ठिकाणी उपस्थित राहता आलं, आपल्याला शुभेच्छा देता आल्या, याबद्दल मी आपलं, आपल्या कुटुंबियांचं, आपल्या सर्व स्नेहजनांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सर्व doctor मंडळी, पत्रकार मंडळी, या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मी माझं मनोगत व्यक्त करतो. व्यासपीठावरील मंडळींना आणि बऱ्याच मंडळींना मी ओळखत असेल, आणि मी काही सर्वांना ओळखत नाही. बच्चन सर्व Maharashtra ला माहीत आहे, भारताला माहीत आहे, पण त्याला लोक ओळखत नाही. तसंच तर तुम्ही त्यावेळेला समजतो. या ठिकाणी हर्षला कदम मॅडम आहेत, बाळासाहेब आहेत, युसुफभाई आहेत, यांची नावं घ्यायची तज्ज्ञ doctor मंडळी आहेत.
या ठिकाणी एवढा खूप आनंद होतो डॉक्टरांच्या घरातल्यांना, त्यांच्या आई वडिलांना जेवढा आनंद झालेला आहे तेवढाच मला आनंद झालेला आहे. नाईकवाडे साहेब, आपल्याला सांगायचं, साडेपाच वर्ष झालं सेवानिवृत्त होऊन मी एक शासकीय नोकर आणि त्या शासकीय नोकराला उद्घाटनाला यावं म्हणून एखादा वैद्यकीय क्षेत्रातला तज्ज्ञ माणूस वारंवार फोन करणे, साहेब तुम्ही कुठं आहे सांगा, त्या ठिकाणी मी पत्रिका द्यायला येतो, असं बोलणारी ही जी व्यक्ती आहे ह्या वैद्यकीय क्षेत्रात मिळत्या, ही माझ्या दृष्टीनं खूप अभिमानाची गोष्ट आहे. मला खूप आनंद होतोय आज एक रिटायर झालेला माणूस या नगरीत ज्या वेळेला नाईकवाडे साहेब मी चार्ज घ्यायला आलो, मी संपूर्ण नोकरी मुंबई या ठिकाणी केल्या, त्यावेळेला kavathemahankalचा चार्ज घेताना मला लोक म्हणत होते, अरे त्या ठिकाणी कशाला जातोस तू. माझे बॅचमेट एखादे तुमचे doctor एकमेकाला सांगतात त्या पद्धतीनं सांगणं गरजेचं आहे, ते खूप या व्यवसायाशी निगडीत आहे. मी म्हटलं नोकरी करायला चाललोय म्हटले. दोन वर्ष सहा महिने या ठिकाणी नोकरी केली साहेब. सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो, ही जी नोकरी केली ती मी काय एम पी एस सी selection झालो म्हणून नव्हे, ही माझा आईबाबांचा आशीर्वाद नव्हे, ह्या महालक्ष्मीचं कृपेनं आणि या ठिकाणी बसलेल्या नागरिकांच्या सहकार्यामुळे माझी नोकरी झालेली आहे. त्याप्रमाणेच तुम्हाला सांगतो, doctor असो, पोलीस असो किंवा वकील असो, ह्या तीन गोष्टी समाजामध्ये खूप प्रिय आहेत अशातला अर्थ नाही आहे. कोणी आनंदाने गेलेला आहे काय, चला डॉक्टरांच्याकडे जाऊया. कोणी वकिलांच्याकडे गेलेला आहे काय, चला आनंदाने जाऊया. कोणी पोलिसाकडे गेलेला आहे काय, पोलिसाचा तरी जॉब थँकलेस जॉब आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. तरीही मी या ठिकाणी आलोय आणि तेव्हापासून पोलिसांचा जॉब हा थँकलेस आहे असं म्हणणं मी सोडून देणार आहे. खूप ह्या अशा गोष्टी आहेत, आवश्यकता लागली की माणसाची आठवण येत असते. एवढंच मी सांगू शकतो. हे तीन जे घटक आहेत हे सर्व सामाजिक घटक आहेत. जरी आपला व्यवसाय असला, मी सामाजिक कार्य केलंय, परंतु बरोबर एक तारखेला माझ्या एटीएम मध्ये रिंग यायचं भलाढ्य पगाराची. पण असं पद्धतीनं काम करताना ज्या वेळेला तुमच्या व्यवसायामध्ये सामाजिक जाणीव ठेवता ती तेव्हा तुमची रुग्णसेवा होईल, तेच मी या निमित्तानं सांगून ठेवतो. खूप आता म्हात्रे साहेबांच्या शेजारी बसलो होतो, मला तोंड ओळखतं, तोंड ओळख आहेच त्यांची, सर्वांची नावं घेऊ शकत नाहीत. त्यांनी मला एक शब्द वापरला आत्ता की पोलिसांच्या मुळे काम झालं. नाही म्हटलं साहेब, हे काम फक्त पोलिसांच्या मुळे झालं नाही म्हटलं, आई महालक्ष्मीची कृपा आहे, ह्या kavathemahankalच्या नागरिकांच्या सहकार्य आहे आणि ही सगळी नैतिक मंडळी पोलिसांच्या पाठबळावर आहेत आणि ते नैतिक पाठबळ घेऊन पोलिसांनी जे काही असेल ते तुमचं काम केलेलं आहे. यात फक्त पोलिसांचं नाही, आपण सर्वांनी मिळून काम केलेलं आहे. हर्षला मॅडम साक्षीला आहेत, आयसबाई साक्षीला आहेत, बाळासाहेब आहेत. बाळासाहेबांच्याकडे तर आम्ही ब्लॅक टी पिणार बंगल्याच्या पलीकडे राहून कोरोनाच्या काळात, आणि कोणीतरी आरोप करणार ह्यांची ईदची खीर खाल्ली, ह्यांच्या घरासमोर दम दिलो, गाडीत बसून खिरीची वाटी खाल्ली. हर्षला मॅडमना रात्री दोन वाजता फोन केला. सगळ्यात शेवटी मला कोरोना झाला, तुमच्या माहितीसाठी सांगतो, सगळ्या लोकांनी न्यायला काही होत नाही म्हणून सांगितले. आता इथं doctor नाही, मायनर अटॅक आला, सर्व लोक मला तिथं नेले आणि मी म्हणाले मला काय होतंय.
झालं. ह्या सर्वांचा आशीर्वाद आहे, त्यामुळे हेत आहे. म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या पाठीमागं असतात. ह्या ठिकाणी युवा नेतृत्व आहेत, रणजित आहे, पाठीमागं ह्यांना आहे. नाईकवाडे साहेब आपल्यासमोर बोलू नाही, ह्यांना खूप दम दिलाय मी साहेब, हा खूप दम दिलाय. पण हीच लोक प्रत्येक सणाला मला शुभेच्छा दिल्याशिवाय राहत नाही. म्हणजे तो दम जो होता तो प्रतिष्ठित दम होता. आणि अशी जर डॉक्टरांनी सेवा करायची असेल तर आपण अशी प्रतिष्ठित सेवा करा. नाईकवाडे साहेब आहेत, नगरसेवकापासून वयाच्या अठराव्या वर्षापासून काम करतात. साहेब, मी पलीकडे जयसिंगपूरला राहतोय, मला बराच इतिहास माहित आहे तुमचा, खूप जवळ आहे. मी एस टी स्टँडवर पेपर वाटत होतो, इचल जयसिंगपूरच्या इचलकरंजीला एफ वाय बी कॉम पर्यंत पेपर वाटत होतो मी, तेव्हापासून त्यांना मी ओळखतोय. तर पाठीमागं राहुल आहे, या ठिकाणी रणजित आहे. या अशा मान्यवरांचं आपण जे काही त्यांनी कष्ट केले समाजासाठी ते घ्यावं आणि असंही त्यांनी सामाजिक काम करावं. खूप माझ्यासारख्या सर्वसामान्य अधिकाऱ्यांना तिथं शेख साहेब आहेत, ह्यांचं तरी काम आम्हाला फोनवरनच काम सांगणार. त्यांचं माझं वांद झालंय फोनवरनं, पण त्यांचं माझ्यावर प्रेम किती आहे विचारून घ्या. एवढं सामाजिक करणारी व्यक्ती तिथं बसले, मी दोन वेळा खुणवलं या म्हणून. ही अशा लोक प्रसिद्ध होत नाहीत, ही खूप समाजाची तळमळ आहे. कुठल्याही जा तुम्ही, एखादी अपंग महिला असू दे, अगदी तुम्हाला सांगतो त्या वारंगणा असू देत, अशा ठिकाणी जाऊन काम करणारा तो माणूस त्या ठिकाणी बसलाय. अशा मनाचं कौतुक कधीतरी समाजात झालं पाहिजे, लक्षात ठेवा. हे होत नाही, परंतु असे काही आलम मुजावर सारखे doctor आहेत, ते येऊन असं व्यासपीठ देतात. आणि माझ्यासारखा एक सर्वसामान्य अधिकारी एक दोन शब्द आपल्यासमोर बोलतोय, ज्याला माईक धरायची सवय नाही. समाजाच्या चांगल्यासाठी फक्त मी लाठी हातात धरत होतो, या माईकची कधीही मला सवय नव्हती. मी धन्यवाद कर सर्वांचं करतो. पुन्हा एकदा आलम मुजावर साहेब, आपण प्रथमतः आपल्या आईवडिलांना आईवडिलांना मी शुभेच्छा देतोय. त्यानंतर आईवडिलांचं जे त्यांनी केलेलं आहे आपल्यासाठी, त्याचं जीवन सार्थक लावलं. सर्व या ठिकाणी जे doctor मंडळी आहेत त्या सर्वांना माझी एकच नंबर विनंती आहे, व्यवसाय करत असताना त्यामध्ये सामाजिक जाणीव सामाजिक जाणीव ठेवून आपण ज्या वेळेला एखादं कार्य कराल तेव्हा नक्कीच बिल्डिंग याच्यापेक्षा मोठी होईल.
हॅलो,
हीच मी या निमित्तानं शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद खूप.
तू जनसेवा त्यांनी इतकी करावी की त्या जनसेवेतनं त्यांचं नाही तर हे कर तर भागेलच, पण एक मोठं हॉस्पिटल सुद्धा त्यांनी उभा करावं, त्यावेळेला सुद्धा आमची करवीर तुमच्या पाठीशी राहील असं या निमित्तानं आपणाला सांगतो. कुठलाही व्यवसाय असू दे, मग तो औषध व्यवसाय असू दे किंवा आमचा औषध व्यवसाय, त्यांचा डॉक्टरी व्यवसाय, हे एकमेकाच्या हातात हात घालूनच चालले जातात. आणि त्या पद्धतीनं आमचा व्यवसाय सुद्धा स्वदेशी फार्मास्युटिकल नावानं आहे आणि त्याही माझ्या कंपनीचं सुद्धा कौतुक सांगतो, वैशिष्ट्य सांगतो.
की जिथं जिथं doctor अगदी थोडं लिहिणारे doctor सुद्धा आज मोठमोठ्या हुद्द्यावर गेलेत. आजचे सिव्हिल सर्जन जे होते ते सुद्धा आमचे बेस्ट प्रिस्क्रायबर होते, ते सुद्धा आज नाही तर सिव्हिल सर्जन झालेले आहेत. सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे आपले भाव चांगले पाहिजेत, आपली वृत्ती चांगली पाहिजे, आपली कृती चांगली पाहिजे. आणि ह्या निमित्तानं डॉक्टरांचं सुद्धा हे जे काम चाललंय, एक दहा वर्षे त्यांनी जे प्रॅक्टिस केलं, आज शिरीष चव्हाणसारखे त्यांचे गुरु आहेत, मेहते डॉक्टरसारखे आहेत. शिरीष चव्हाण सुद्धा कोरोनाच्या काळात स्वतः आजारी पडले होते असं मला कळालं होतं. अगदी सिरियस होते, त्यातनं सुद्धा वाचले, ते म्हणजे जनसेवेच्या कामामुळेच वाचलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज आलमगीरनी सुद्धा जे चांगलं हॉस्पिटल काढले त्यांना आमच्या सर्व संस्थेतर्फे मग.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत doctor Alamgir अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.